राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहे, तुम्ही पण बरेच असाल अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या चॅनलवरती सगळ्याचं सहर्ष स्वागत. अं, आज आमची फॅमिली कुठं चाललेली आहे तर शेटफळ सिद्धनाथ सिद्धेश्वर महाराजाच्या दर्शनाला. सिद्धोबाची जत्रा होती, पाच दिवस पौर्णिमेपासून सुरू झाली ती. आजचा दिवस आहे, आज मंडप मंडप उतरतात, आज आज शेवटचा दिवस आहे.
अरे
आणि आज आमची फॅमिली, पूजा, आम्ही, दर्शन आणि दादा सुट्टीला गेलाय बरं का.
राव पिशवी सापडे नाही मला.
यश दादाला लागली सुट्टी आणि यश दादा गेलाय सुट्टीला. तर दर्शन, मी आणि पूजा आम्ही तिघंजणं चाललोय. आणि लवकरच गेलो असतो आम्ही, पण दवाखान्यात गेलतो, त्याच्यामुळे उशीर झाला. जरा पूजाची तब्येत बरी नसल्यामुळे जरा दवाखान्यात गेलतो. पिशवी कशाला पाहिजे का पूजा?
काय नको सामान घ्यायला.
काय आणायचं आता जत्रेहून, काय आणायचं?
काय नसलं पण कधी माणसं बाया येतात त्या का जत्रत ना रिकाम्या हातानं.
बरं पिशवी मग एक ठीक आहे, केळाच्या खालचं, ही केळाच्या खालचं
ठीक असतंय. तू होतो का मग त्याच्यात जाऊन?
काय आहे? नका की होत खाली नका होतो काय.
ह्याच्यात ह्याच्यात हो ह्याच्यात ह्याच्यात होतंय.
होय, पिशवी घ्यायला लागली बायको.
अरो देवा, ह्याच्यात तर ते सांगते
काय झालं? आ पिशव्या घरात किती आहे त्या बरं बेडमध्ये महिंदळ आहेत लय आहे त्या.
सापडायचं ना ते मला.
देऊ का मी तुला?
तुमची एक एक कुठे तरी हा द्या एक.
देऊ का शोधून एखादी? हा नक्की?
होय खरंच खरंच द्या.
हां बरं, भेटले का?
लय वडायचं. अरे फुटलीच की, फाटलीच की.
काय त्याच्यात असं फटायसारखं काय घ्यायचं आपल्याला? मोठ्याच वस्तू असतील काय त्याच्यात? चुरमुरा, चुरमुऱ्याची पिशवी असू दे, गडी घालून घे.
मग असली घ्यायची का मळकाट साळकाट फाटकी?
आता अंधारात कोण बघायचंय? चल.
तुमच्याच हातात द्या मग.
हा ती माझ्या हातात दी. <laughs> बघा मंडळलेले म्हणून माझ्या हातात देते.
आणि मग आता तुम्हाला म्हणलं चांगली घ्या असताना बी तर माझ्या राहू दे.
हो पूजाराणी, अं, दुसरी घेते का?
हा
म्हणजे तू घेशील पिशवी? हा दुसरी बघूया.
अव हो का हे बी आहे.
हा बोला काय रा. आणि ह्याचा एकच ठेका आहे दर्शनचा, मला सायकल घ्यायची. सायकली बघा मंडळी, हो का, गेल्या वर्षी एक जोड दोघाला घेतला सायकलीचा. हा त्याच्या गेल्या वर्षी एक जोड घेतला. आता ह्या वर्षी जर वर्षी जर अशा सायकली घेतल्या, एकूण टाका मला, एकूण टाकता का एकूण? चल चल रे माझ्या छोटो छोटो दादा. हे का हे आपल्या दर्शनची बारकी सायकल, दादाची मोठी सायकल. तर मग दर्शनचं काय म्हणणं आहे की मला मोठी सायकल घ्यायची, त्याला मोठी सायकल येते आता. चप्पल घाला, चावी लावा गाडीचा, द्या इकडं, द्या चप्पल घाला. दर्शन तुला आठवण येते का नाही दादाची?
हा नाही संध्याकाळी बघ कशी ध्यान येते तुला.
आता नाही ना आठवण यायची त्याला परत येते.
दादा दादा का गेला र?
झोपेत ना उठल्यावर काय म्हणत होता मला, म्हणला आणि दादा, मी म्हणलं दादा ठेवला की तिथं, म्हणला दादा बी म्हणत होता मला यायचंय माघारी, आणि म्हणतोय मग नाही येत ध्यान.
हा हा हम्म हम्म म्हणत होता. बर बर चला मंडळी, चला मग जत्राला निघतोय आम्ही पण.
तुला
या तुम्ही बी. आता काय शेवट जत्रा झालाय, पण बघू काय असेल, बघाय भेटेल ती भेटेल, पण देवाचं दर्शन तरी भेटेल.
पाया पडायला जायचं काय घ्या फियाचं नाही आपलं.
चला फायनली आम्ही आलोय बरं का यात्रेला शेटफळच्या. यात्रा चालू झाली. पूजा काय म्हणते दर्शन?
हा कुठे घ्यायचं हा
होय बरं, बघू की त्याच्या आवडीचा असला तर बूट घेऊ दर्शनला.
भूक लागली मला.
आता ही बघून इथलं. आणि जत्रेमध्ये पेढं घेतलेलं इथं आपल्याला खायला, इथं देवाला व्हायला आणि खायला एकदम भारी असं पेढं भेटतात इथं. हा आणि पेढेवाले पण आमच्या गावचंच आहे इथं बघा. हात धर त्याला, हाताला धरा. नारळाचं काय होतं, नारळ खराब होतो. आता आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये. आता इथं गाभारा आहे मंदिराचा आणि यात्रा पूर्ण झालेली असल्यामुळे आता साफसफाई चालू आहे इथं. पुजाऱ्यांची धावपळ चालू आहे सगळी. अं, मंदिराच्या गाभाऱ्या आवारामध्ये पडलेला भंडारा वगैरे सगळेजण धुवून लावतात, सगळे साफसफाई चालू आहे. पाच दिवसाची जत्रा संपलेली आहे आज. मंडप उतरलेला आहे, तरी पण भाविकाची गर्दी अजून तशीच आहे. पूर्ण मंदिर परिसर धुवून काढलाय. आता आम्ही पहिल्यांदा प्रदक्षिणा घेणार आहे आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर मग दर्शन. ही चुलवा नाही मोठं आणि इथं अन्नदान म्हणजे इथं जेवणाचा, हा जेवण तिथं बनवते प्रसाद. ही मागची बाजू. चला चला पुढं. ही गोमुख म्हणते तिथं देवाच्या आंघोळीचं पाणी येतं इथं. आणि पुजाऱ्यांचे दुवादुवी चालू आहे. दार लावलं की देवाचं. आणि मंदिर कसं आहे ते बघून घ्या बघा. असं मंदिर आहे आणि देवाचा दरवाजा लावलाय बरं का. आता मंदिर मंडप उतरल्यामुळं दरवाजा लावलाय. आता भरपूर असा वेळ झाला आम्हाला यायला.
जरा
मंदिर धुवायला चालू आहे, स्वच्छ स्वच्छता चालू आहे मंदिराची सगळी. घे बाळा प्रसाद, घे प्रसाद. वर घोडा आहे ते दोन हो.
सुदेवाचा घोडा, मोर. आम्ही दरवर्षी लय लवकर येतो बरं का, पण काय तांत्रिक अडचणीमुळे यंदा उशीर झाला आहे का नाही पूजेली? पाया पडून प्रसाद खावा.
कुणी
दर्शनाला दिला. पण कसं आहे, प्रत्येक वर्षी आम्ही येतो. आमचं कुलदैवत आहे शेटफळ सिद्धनाथ, यावंच लागतं. मी नेहमी येतो बरं का, पण यंदा दवाखान्यामुळे जरा मिस्टेक झाली, छबीना काही सापडलं नाही मला. काय का करून कसल्या बी परिस्थितीनं मला यावंच लागतं, येतच असतो मी. मग पूजेली कसं वाटलं आलीस तर?
छान वाटलंय. वाटायचं आता नेत्याचा का नाही तर येतोय का नाही, येतोय का नाही.
हम्म हम्म हम्म
दरवर्षी येत असतो पण आलो.
आलो देवाना दर्शन घडवून घेतलं म्हणजे.
हम्म.
प्रसाद खावा मंडळी. महाराजा शिदुबाराय माझ्या सगळ्या फॅमिलीला, युट्यूब फॅमिलीला, माझ्या सगळ्या सबस्क्रायबरला सुखात ठेवा.
नाव किती छान दिसतंय बघा.
नाव का मस्त दिसतंय की. धुवायला चालू आहे बघा मंदिर, भंडारा सगळा धुवून काढायला चालू आहे. आणि मंडळी आम्ही आता निघतोय बरं का, दर्शन वगैरे झालंय आणि आम्ही आता घराकडे निघणार आहे लगेच. अंधार पडल, दर्शन सोबत आहे, बारकी गाडी घेऊन आलोय आम्ही देवाला. चला मग दर्शन वगैरे झालं, निघूया घराकडं. मधलं जरी दर्शन झालं असलं तरी मंदिराला प्रदक्षिणा मारायची मजा काही वेगळीच असते. हम्म नगे काय बी बारके लेकरावणी. हा तुटतंय लगेच ते, तुला राहत नाही हातात तुझ्या. झालं बघा चालू, कुठली बी जत्रा असू द्या सोडत नाही बिचार. सापचाय चालू झालं. हाताला धर त्याच्या ग. बाजार बघायचं चालू आहे, बाजार कुठलाच बाजार सोडत नाही. आणि आता चाललाय उगा पावभाजीचा दणका. औ खावा बिवा म्हणाव माणसांना.
हो.
बर खावा खावा, मला नको खायला. दर्शन तर काय झालंय? दर्शन तर काय झालंय? होय
पाव पडला.
पडलेला पडला, पडू दे. हा पडू दे, एवढा काय नाराज होईल त्याला. छान आहे का? <laughs> पाव पडला म्हणून नाराज झालता ते. ताट बी सांभाळ, ताट बी पडेल, उतार आहे तिथं. हा मंडळी, आता जत्रा वगैरे झाली आमची, फिरून झाले, शॉपिंग झाली पोरांची, पूजाचं जेवण झालं आता, आणि आम्ही आता निघणार आहे घराकडं. तर शेटफळ सिद्धेश्वराची यात्रा कशी वाटली नक्की सांगा. शेटफळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजाचं मंदिर आहे, आमचं कुलदैवत आहे. नक्की दर्शन घ्या, एक वेळेस अवश्य भेट द्या. धन्यवाद.